काय मग मंडळी, कुडकुडणाऱ्या थंडीतला तुम्हाला सुद्धा हा पदार्थ आवडतो का? नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर असा एकही जण भेटणार नाही की त्याला गाजराचा हलवा आवडतच नाही. सगळ्यांना आवडतो, लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांचा आवडीचा हा पदार्थ आहे. आणि हा पदार्थ बनवायला वेळ जास्त तर लागतच नाही. शिवाय यामध्ये ना खवा किंवा मिल्क पावडर अजिबात वापरणार नाही. तरीसुद्धा आहे ना हा गाजराचा ह हलवा जो आहे ना अगदी दाणेदार होतो. तर हलवा बनवण्यासाठी ना इथं अर्धा किलो मी देशी गाजरं घेतलेली आहेत आणि देशी गाजराची आपल्याला अशी साल काढून घ्यायची आणि पुढचा आणि मागचा पोर्शन काढून घ्यायचा आहे. साल काढल्यामुळे काय होतं ना, याच्यावरती जर काही घाण वगैरे असेल ना ती सुद्धा निघून जाईल. आता पूर्ण गाजरा गाजरं जी आहेत ना ती स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि परत एकदा आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत. कारण बघा गाजर शक्यतो मातीमध्ये असतं आणि मातीमध्ये असल्यामुळं याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये माती असते. तर त्यासाठी ना गाजरं शक्यतो धुवून घ्यायची. आता इथं ना गाजरं बघा धुवून घेतली आणि बारीक किसणीने आहे ना किसून घ्यायचेत. अगदी एकसारखा असा याचा किस पडला जातोय. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे यामध्ये मिल्क पावडर खवा न वापरता हा गाजराचा हलवा बनवणार आहोत. आणि शिवाय हा गाजराचा हलवा आहे ना मस्त अगदी दाणेदार होतो. जसा आपल्याला बाहेर मिळतो ना लग्ना सराईमध्ये अगदी सेम तसाच होतो, पण बाहेरच्यापेक्षा याची चव थोडीशी वेगळी लागते. तर ही तर सगळी गाजरं किसून झालेली आहेत माझी. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे, एकच चमचा तूप घालायचं आहे. आणि यामध्ये ना ही सगळी किसलेली गाजरं जी आहेत ना ती छान अशी परतून घ्यायचेत, जेणेकरून गाजरा जो आपण यामध्ये तूप घातलेलं आहे त्या तुपाचा फ्लेवर पूर्ण गाजराच्या हलव्याला येईल. आणि तुम्ही कधी असा गाजराचा हलवा बनवलाय का विदाऊट मिल्क पावडर आणि विदाऊट खवा? खवा घातल्यामुळं काय होतं ना, गाजराचा हलवा जास्त दिवस टिकत नाही. पण या पद्धतीने केलेला हलवा आहे ना अगदी तुम्ही सात ते आठ दिवस आरामात खाऊ शकता, इतका छान होतो. आता दोन मिनटं चांगलं परतल्यानंतर यामध्ये ना एक कप साखर घालायची आहे आणि यामध्ये ना दोन कप फुल फॅट म्हशीचं दूध घातलेलं आहे. आता हे जे दूध आहे ना मी साईसकट वापरलेले आहे. साईसकट वापरल्यामुळं काय होतं ना, गाजराचा हलवा आहे ना अगदी दाणेदार होतो आणि जसा खवा घातल्यानंतर फ्लेवर येतो ना अगदी सेम तसाच येतो. त्यासाठी आहे ना फुल फॅट म्हशीचं दूध वापरा आणि शक्यतो आहे ना साई जर तुम्ही काढून ठेवलेली असेल ताजी साई ती घालून बघा, खूप भारी छान लागतो. आता यामध्ये ना काही न घालता झाकण ठेवूया आणि हा गाजराचा हलवा आहे ना एक दहा मिनटं चांगला वाफेवर शिजवून घेऊया, म्हणजे दुधाच्या आणि साखरेच्या पाण्यामध्ये. तर इथं काही मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, पाच सहा बदाम घेतलेले आहेत, तीन चार पिस्ता आणि पाच सहा काजू घेतलेले आहेत. तर हे काजू आहेत ना आपल्याला चाकूच्या साहाय्याने असे बारीकसर असे कट करून घ्यायचेत. असे बारीकसर कट करून घेतले ना तर दाताखाली आल्यानंतर त्याचा फ्लेवर छान लागतो. तर एक सात ते आठ मिनिटांनंतर बघू शकताय साईवरती राहिलेली आहे आणि साखर आणि दुधाचं छान असं पाणी झालेलं आहे आणि या पाण्यामध्ये ना गाजराचा हलवा मस्त असा शिजलेला आहे. आता जी जी साई होती का नाही ती चांगली अशी मिक्स करून घ्यायची, त्याच्यामुळे की नाही हलवा मस्त असा दाणेदार होतो. आणि यातलं आहे ना पाणी आपल्याला जे दूध आणि साखर जी आहे ते आटवून घ्यायचे. तर हे मी आहे ना हाय फ्लेम करते गॅसची आणि हे हा सगळं असं आटवून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असा हलवा तुम्ही केला असेल तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका किंवा तुम्ही दुसऱ्या पद्धतीने करत असाल तरीसुद्धा कळवा. आता यामध्ये ना मी एक चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि वेलची पूड घातल्यानंतर बघा जे साखर आणि दूध होतं ना ते हलकंसं आटलेलं आहे. आटल्या आटल्यामुळं काय होतं ना हा हलवा आहे ना हलकासा ओला आणि मस्त असा दाणेदार होतो. आता जे ड्रायफ्रूट्स कट केलेले होते ना ते यावरती घालून घ्यायचेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, मला जे आवडतात ते घातलेले आहेत मी. आणि परत एकदा छान असं मिक्स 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 करायचं. आता हा हलवा आपला सर्व करण्यासाठी रेडी झालेला आहे बरं का. काही ठिकाणी आहे ना हलवा की नाही अगदी जास्त दिवस टिकण्यासाठी की नाही यामध्ये दूध नाहीत घालत, फक्त साखरेमध्ये हा हलवा आहेत ना शिजवून घेतात आणि थोडासा फूड कलर घालतात. तर काही ठिकाणी असा बनवतात आणि काही ठिकाणी माझ्यासारखा बनवतात. तर आमच्या सातारी भागामध्ये की नाही असाच हलवा बनवतात. तुमच्या भागामध्ये कसा बनवतात का तुम्ही सुद्धा मिल्क पावडर आणि खवा घालता? तर हा हलवा बघू शकताय मस्त असा दाणेदार दिसतोय आणि गरमागरम थंडीमध्ये हलवा इतकं भारी कॉम्बिनेशन लागतं ना. काही जण ना याच्यासोबत पुरीसुद्धा खातात बघा, आमच्याकडे काही खात नाहीत, तुमच्याकडे खात असतील तर करू शकता. तर हलवा आपला तयार झालेला आहे, नक्की ट्राय करा. आणि हा आणि बघा हलवा बनवत असताना यामध्ये कुठलाही फूड कलर अजिबात वापरलेला नाहीये, अगदी नॅचरली रंग या हलव्याला आलेला आहे. आता हलव्यावरती आहे ना थोडंसं गार्निशिंगसाठी मी काजू, बदाम आणि पिस्त्याचं गार्निशिंग करून घेते.
तुम्ही सुद्धा आहे ना या हलव्याचा आस्वाद थंडीमध्ये तरी आवर्जून घ्या, कारण हलव्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स आहेत आणि फायदेसुद्धा भरपूर आहेत. रक्त वाढण्यासाठी तर मस्त आणि उत्तम सोर्स आहे. चला तर मग भेटूया अशा छान.